तर आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे engineering Project कसा करावा. Engineering Project म्हणजे फक्त मार्क मिळवण्यासाठी नाही, तर खऱ्या अर्थाने प्रॅक्टिकल नॉलेज घेण्याची संधी आहे. फायनल इयर असो, सेकंड इयर असो, MiniProject असो, जर योग्य पद्धतीने केला तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठा फरक पडू शकतो. Engineering Project हा एक टर्निंग पॉईंट असतो. Engineering Project चांगल्या पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्येही त्याची खूप मदत होऊ शकते. आज आपण याच बाबतीत पाहणार आहोत engineering project step by step guidance. Engineering project कसा करावा हा या टॉपिकमध्ये आपण Step by Step पाहत जाणार आहे की ह्या प्रोजेक्ट engineering चे कसे केले जातात, वेगवेगळ्या ब्रांचसाठी आपण कोणत्या कोणत्या स्टेप्स असतात, हे सगळे काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता पहिला मेन पॉइंट आहे की व्हाय Project, Project का करायचा. आता Project हा सिंपल शब्द आहे ज्याला आपण जे मुलं engineering च्या असतात त्यांना फायनल इयरला, थर्ड इयरला मोस्टली, आणि आता सेकंड इयरमध्ये PBL सारखे काही सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये ते प्रोजेक्ट बनवतात. आता प्रोजेक्ट हा शब्द खूप कॉमन शब्द आहे. जर प्रोजेक्टला थोडंसं इलॅबोरेट करायचं म्हणलं तर प्रोजेक्टला आपण असं म्हणू शकतो, it is the group of task. मग हे कलेक्शन ऑफ टास्क असं पण म्हणू शकतो. मग जर ह्या प्रोजेक्टला आपण पाहायला गेलं तर प्रोजेक्ट म्हणजे आतापर्यंत मुलांनी engineering ला येऊन जे काही गोष्टी शिकलेल्या असतील, जे थेरॉटिकल नॉलेज घेतलं असेल, जे पुस्तकं वाचले असतील, खूप साऱ्या गोष्टीचा अभ्यास केला असेल, त्याला आता प्रॅक्टिकल स्वरूप द्यायचं, त्याला प्रोजेक्ट म्हणू. प्रोजेक्ट म्हणजे एखादा रिअल लाईफ प्रॉब्लेम घेऊ. रिअल लाईफ म्हणजे आता सध्या समाजात जे काही प्रॉब्लेम आहेत, भरपूर प्रॉब्लेम आजकाल असतात, जसं की पाण्याची समस्या आहे, शेतीचे कितीतरी गोष्टी जिथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या गोष्टी जसं की रेल्वेचे प्रोजेक्ट असतात किंवा खूप सारे टॉपिक आहेत ब्रांच रिलेटेड, असे काही घेऊन मुलं छोट्या छोट्या आयडियाज तयार करून आपला प्रोजेक्ट तयार करतात, त्याला आपण आज प्रोजेक्ट म्हणू शकतो. हा प्रोजेक्ट का महत्वाचा आहे? पहिली गोष्ट, मुलांना प्रॅक्टिकल नॉलेजची खूप गरज आहे, कारण इंडस्ट्रीला आजकाल हाच सर्वात मोठा पॉइंट आहे की मुलांना थेरॉटिकल नॉलेज, सिलेबस वगैरे सगळं काही मुलं अभ्यास करतात, CGPA चांगलं पाडतात, त्यांचं पर्सेंटेज चांगलं येतं. ज्यावेळेस हीच मुलं इंटरव्ह्यूसाठी जातात, जॉबसाठी अप्लाय करतात, त्यांना प्रॅक्टिकल नॉलेजची कमतरता असते. त्याच्यामुळं प्रॅक्टिकल नॉलेज वाढवायचं असेल तर मुलांनी प्रोजेक्ट चांगला करणं गरजेचं आहे. तर त्याचबरोबर क्रिएटिव्हिटी अँड इनोव्हेशन हा आपला सेकंड पॉइंट आहे. आता क्रिएटिव्हिटी म्हणजे काय? क्रिएटिव्हिटी म्हणजे मुलांना नवीन काहीतरी करता आलं पाहिजे. आजकाल खूप सारे प्रोजेक्ट आधीच बनलेले असतात, पण हे प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण नवीन काय करू शकतो ह्याला क्रिएटिव्ह म्हणता येईल. मुलांनी क्रिएटिव्ह बनलं पाहिजे, हा प्रोजेक्ट बनवण्यामागचा पहिला उद्देश. दुसरा उद्देश काय? इनोव्हेशन. इनोव्हेशन म्हणजे आतापर्यंत खूप साऱ्या लोकांनी याच्यावर रिसर्च केलेला आहे, शोध घेतलेला आहे, त्यातच मुलांनी पुढे जाऊन काहीतरी इनोव्हेटिव्ह आयडिया जाणावेत ज्यामुळं समाजाला पण फायदा होईल. तर हा एक महत्त्वाचा उद्देश प्रोजेक्ट बनवण्यामध्ये आहे. त्याचबरोबर जॉब इंटरव्ह्यू मध्ये स्ट्रॉंग पॉईंट असतो. जर प्रोजेक्ट तुमचा चांगला असेल, तुमचे स्किल त्या प्रोजेक्टमधून दिसून येत असतील तर तुम्हाला तो प्रोजेक्ट उद्या जॉबच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरतो. तर महत्त्वाची गोष्ट, हा प्रोजेक्ट बनवताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. रिअल लाईफ म्हणजे समाजात जे तुम्ही प्रॉब्लेम आजकाल पाहताय, सगळ्यात सोपं उदाहरण तुम्हाला देतो की स्वदेश हा पिक्चर काही दिवसापूर्वी आला होता. त्या मूवीमध्ये शाहरुख खानने जसं तिथल्या म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम होता त्याच्यावर काम केलं होतं. असेच काही प्रॉब्लेम मुलांनी घेऊन जर समाजाचा काही चांगलं करता आलं तर हा प्रोजेक्टचा खरा हेतू ठरतो. तर व्हाय प्रोजेक्ट नंतर आता आपण वळूया विषय निवड. सगळ्यात पहिली स्टेप आहे म्हणजे टॉपिक सिलेक्शन. आता टॉपिक कसा सिलेक्ट करायचा? बऱ्याच विद्यार्थ्यांना टॉपिक सिलेक्शन मध्येच प्रॉब्लेम येतो. आणि engineering ला आता वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत. आता कम्प्युटर ही ब्रांच मूळतः सॉफ्टवेअर रिलेटेड आहे. कम्प्युटरचे बरेचसे प्रोजेक्ट हे सॉफ्टवेअर बेस्ड असतात. तर इलेक्ट्रॉनिक्सचे प्रोजेक्ट हे हार्डवेअर प्लस सॉफ्टवेअर रिलेटेड असतात. सिव्हिलचे प्रोजेक्ट सिव्हिलच्या ज्या बेसिक नॉलेजवर आहे त्याच्यावर असतात. मेकॅनिकलचे प्रोजेक्ट त्यांच्या बेसिक नॉलेजशी रिलेटेड असतात. म्हणून पहिल्यांदा टॉपिक निवडताना ब्रांचशी रिलेटेड आयडिया शोधा. म्हणजे तुमच्या ब्रांचमध्ये आता सध्या कोणते रिअल लाईफ प्रॉब्लेम आहे ते शोधा आणि त्याच्यावर काम करायला सुरुवात करा. त्याचबरोबर प्रॉब्लेम सॉल्विंग अप्रोच, म्हणजे तुम्हाला आता जे रिअल लाईफ प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी काय कोणते टॉपिक घ्यावे लागतील. जसं की आता इलेक्ट्रॉनिक्सचा विचार केला तर स्मार्ट ऑटोमेशन, IoT, त्याच्याबरोबर कम्प्युटरसाठी AI chatbot आणि मेकॅनिकलसाठी ऑटोमॅटिक व्हेकल, ट्रॅफिक कंट्रोल, कितीतरी असे टॉपिक्स येतात जे रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मदत करतात. असे टॉपिक त्याच्यामधला एखादा टॉपिक सिलेक्ट करून आपण तो प्रोजेक्टसाठी निवडू शकतो. आता तो निवडताना हा विचार करा की ह्याच्या आधी तो घेतलेला आहे का, त्याच्या रिलेटेड रिसर्च करा, म्हणजे तुम्हाला ते समजून जाईल की हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे.
तर या रिसर्चमध्ये तुम्ही सिनियर आणि टीचरचा गायडन्स घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही रिसर्चमध्ये काय करायचंय, एक्झिस्टिंग सिस्टीमची स्टडी करा. आता सध्या कोणती सिस्टीम अस्तित्वात आहे त्या त्या सिस्टीमचा तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स सिस्टीम शोधण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं इम्प्रूव्हमेंट शोधा. म्हणजे तुम्ही जर समजा मी एक छोटंसं उदाहरण देतो, जर आधीच्या प्रोजेक्टमध्ये इलेक्ट्रॉनिकचा प्रोजेक्ट असेल आणि आर्डिनो वापरला असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त चांगला कंट्रोलर वापरता येईल का, त्याचबरोबर अजून काय त्यात ऍड करता येईल का, आत्ता दिलेल्या सिस्टीममध्ये तुम्ही कोणतं इनोव्हेटिव्ह आयडिया ऍड करू शकता, ह्या गोष्टी तुम्हाला रिसर्च अँड प्लॅनिंग मध्ये समजून येतील. ही झाली स्टेप नंबर 2. तर स्टेप नंबर 3, त्याच्यामध्ये टूल्स अँड रिसोर्सेस. तर टूल्स म्हणजे काय, जे काही मटेरियल आहे जे आपल्याला प्रोजेक्ट बनवण्यासाठी जे काही सॉफ्टवेअर असतील, काही गोष्टी असतील जे तुम्हाला लागतील, हार्डवेअर सॉफ्टवेअर जे काही, त्या सगळ्यांना आपण टूल्स म्हणून आणि रिसोर्सेस म्हणून हे तुम्हाला प्रोजेक्ट बनवण्याच्या कामी मदत करू शकतात. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या, मेकॅनिकलसाठी काही कॅड, सॉलिड वर्क्स अशा आहेत ते त्याच्यावरून तुम्ही तुमचे प्रोजेक्ट बनवू शकता. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्ससाठी आर्डिनो, रासबेरी पाय सारखे मायक्रो कंट्रोलर आहेत ज्याच्यावर आता सध्याचे बीचे टीचे मुलं प्रोजेक्ट बनवतात. कम्प्युटरसाठी काही लँग्वेजेस आहेत, पायथॉन, जावा, डेटाबेसेस, या सगळ्यांना बेस बनवून तुम्ही तुमचा प्रोजेक्ट बनवू शकता. सिव्हिलसाठी ऑटोकॅड आहे, स्टॅड प्रो आहे, या सगळ्या गोष्टीचा वापर करून तुम्ही तुमचे प्रोजेक्ट बनवू शकता. म्हणून मेन गोष्ट काय, या सगळ्यांना हे फक्त एक उदाहरण झालं. तुम्ही तुमच्या प्रोजेक्टसाठी रिसेंट टेक्नॉलॉजी, रिसेंट जे काही चाललेलं आहे त्याचा मदत घेऊन आपला प्रोजेक्ट बनवू शकता. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, आतापर्यंत खूप जणांनी प्रोजेक्ट बनवलेला असतं, कारण की engineering खूप जुनी ब्रांच आहे किंवा engineering मध्ये खूप जणांनी रिसर्च केलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला लेटेस्ट टेक्नॉलॉजी काय आहेत, लेटेस्ट कोणते टूल्स आहेत याचा अभ्यास करून त्याचा जास्तीत जास्त वापर करणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही त्याचा अभ्यास करा. त्याचबरोबर हे रासबेरी पाय सारखे, आर्डिनो सारखे जे कंट्रोलर आहेत, जे लेटेस्ट कंट्रोलर आहेत, हे कसा वापर करता येईल त्यासाठी तुम्हाला त्याची स्टडी करणं गरजेचं आहे. ते त्याच्याबद्दलची माहिती असणं गरजेचं आहे. ते एक्झॅक्टली वर्क कसे होतात, त्याच्यानुसार आपण कंट्रोल कसं करू शकतो, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला जर माहिती असेल तरच तुम्ही ते वापरू शकता. तर सुरुवात इथून करा की आधी हे टूल्स आणि रिसोर्सेस कसे वापरता येतात, त्याचा यूज कसा करतो ह्याची माहिती घ्या. व्हॅल्यू कंट्रोलरला दिले जातील आणि ते कंट्रोलर नंतर मग जे आउटपुटला आपण कनेक्टेड केलेलं आहे त्याच्याशी कनेक्ट केले जातील. तर असे सिम्पल डिझाईन तुम्हाला ब्लॉक डायग्रामच्या स्वरूपात बनवावी लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, हे सगळे सिस्टीम आर्किटेक्चर वगैरे तयार झाल्यानंतर आता तुम्हाला ब्लॉक डायग्राम वगैरेचे आयडिया आल्यानंतर तुमचा प्रोजेक्ट कसा असेल हे तुमच्यासमोर एकदा येईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, Step by Step ते बिल्ड करायचे. तर मग आधी सर्व सुरुवातीला तुम्ही छोटे छोटे एक्सपेरिमेंट करा, ते टेस्ट करा, टेस्ट केल्यानंतर पुढे बिल्ड करत जावा. आता हे सगळ्यात प्रोजेक्टमध्ये तुम्हाला टीम वर्क असणं महत्वाचं आहे, कोडिंग, टेस्टिंग आणि डॉक्युमेंटेशनसाठी. हे तुम्ही जे प्रोजेक्टचे ग्रुप करता त्यामध्ये तुम्हाला या सगळ्यांची मदत घेऊन हे कोडिंग, टेस्टिंग, त्याच्याबरोबर हार्डवेअर इम्प्लिमेंटेशन हे सगळ्यामध्ये सर्वांनी मिळून काम करायचे. त्यामुळे इम्प्लिमेंटेशन हा प्रोजेक्ट कसा करायचा ह्यामधला एक महत्वाचा पॉइंट आहे. तर ह्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही ऍक्च्युअली प्रोजेक्ट करायला सुरुवात करताल त्यावेळेस तुम्हाला हा पार्ट व्यवस्थितरित्या समजून येईल. त्यामुळे ह्या Step by Step building करण्याचे प्रोसेस, त्याबरोबर आता जसं की PCB design असले ENTC मधलं, तर इलेक्ट्रॉनिक्स मध्ये ते कसं करतात ते तुम्हाला माहित होईल. त्याचबरोबर PCBचं जे पहिलं डिझाईन आहे ज्याच्यामध्ये आपण सिम्युलेशन वगैरे म्हणू, त्यासाठी काय मेथड लागते, कोडिंग कसं करायचं, टेस्टिंग कसं करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू त्या Step by Step कळत जातात. तर टेस्टिंग अँड डिबगिंग ही त्याच्या पुढची प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस प्रोजेक्ट करत राहताल त्याच्यावेळेस आउटपुट चेक करत राहा, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम येत जातील, त्यातले एरर फिक्स करा, तुमचं परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करत जावा. म्हणजे जोपर्यंत तुमचा प्रोजेक्ट फायनल स्टेजपर्यंत येत नाही तर तुम्हाला ट्रायल आणि एरर बेसिसवर तुम्हाला काम करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला कुठेतरी फायनली प्रॅक्टिकली आउटपुट मिळेल. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून हळूहळू तुम्ही पुढे जात राहताल. आणि स्टेप 7 डॉक्युमेंटेशन ही खूप महत्वाची प्रोसेस आहे. जितकं तुम्ही प्रोजेक्ट बनवण्यावर वेळ घालवताल, जेवढं तुम्ही बिल्डिंग फेज असेल, त्याचबरोबर तुमची इम्प्लिमेंटेशनची फेज असेल, त्याचबरोबर डॉक्युमेंटेशन पण खूप महत्वाचं आहे. तुम्ही घेतलेला प्रॉब्लेम, त्याच्याबरोबर केलेला लिटरेचर रिव्ह्यू, त्याच्यानंतर केलेला रिपोर्ट, हे सगळं तुम्हाला खूप महत्वाचं आहे. तुमच्या युनिव्हर्सिटी जे तुम्ही ब्लॅक बुक बनवणार आहे ते युनिव्हर्सिटी फॉर्मॅटमध्ये तो रिपोर्ट तुम्हाला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला Step by Step जसं दिलेलं आहे तसे तुमचे काही इंडेक्स असते त्याच्यानुसार तुम्हाला ते बनवायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला introduction, methodology, result and conclusion हे सगळं काही त्याच्यात मेन्शन करायचे. ह्या प्रोजेक्टवर तुम्ही तुमचे पेपर बनवू शकता, ते पब्लिश करू शकता. त्यामुळे introduction, methodology, result and conclusion तुमचं स्ट्रॉंग असेल, तुमच्या प्रोजेक्टला तेवढंसं डिमांड येतं. त्यामुळे documentation is the important part in the project. So तो डॉक्युमेंटेशनचा पार्ट व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण की त्याच्यानुसारच तुमचा तो प्रोजेक्टला तुमचं टेक्निकल असतील, तुमच्या ज्या कंपोनंटच्या स्पेसिफिकेशन असतील, या सगळ्या गोष्टीला महत्व असतं. त्यामुळे डॉक्युमेंटेशन करणं, टीम मध्ये करणं खूप महत्वाची गोष्ट आहे. पीपीटी तयार केल्यानंतर ती व्यवस्थित प्रेझेंट करा. त्याचबरोबर प्रॉपर डेमोची तयारी करा. तुमचा जो जे काही मॉडेल बनलेलं आहे ते वर्किंग पाहिजे, त्याचे पूर्ण एक Step by Step तुम्ही कसं बनवलंय त्याच्या रिलेटेड सगळी माहिती तुम्हाला पाहिजे. त्याचं टेक्निकल आणि सगळं नॉलेज तुम्हाला असेल, तुम्ही प्रॉपर डेमो देऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या वायवाच्या वेळेस कोणतेही क्वेश्चन विचारले जातील, तो प्रोजेक्ट कसा बनवला, ते आयडिया कुठून घेतली, त्याच्या रिलेटेड वर्क कसं केलं, सगळ्या एक्सपेक्टेड क्वेश्चन आन्सरची तयारी तुम्हाला करून ठेवावी लागेल. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त एक्सटर्नलच्या वेळेस मार्क मिळतील. तर हे खूप महत्वाचे स्टेप आहे. इथे बरेच मुलं व्यवस्थित त्यांची तयारी करत नाही, त्यामुळे त्यांना अपेक्षित असे मार्क मिळत नाही. तर हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे engineering मधला. त्याच्यामुळे तुमच्या लास्ट इयरचे जे काही पर्सेंटेज आहेत ह्या 150 ते 200 मार्कावर डिपेंड असतात. सो ह्या स्टेपला खूप महत्व आहे, स्टेप नंबर 8. तर कन्क्लूड करताना एकच मी सांगेल, प्रोजेक्ट म्हणजे काय, प्रॅक्टिकल नॉलेज, क्रिएटिव्हिटी आणि करिअर ग्रोथ. जर तुमचं नॉलेज तुम्हाला या सगळ्यातून